नमस्कार, SS Bhagyashree चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण संक्रांतीसाठी विशेष उखाणे पाहणार आहोत. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घ्यायला संक्रांतीचे कारण. निरंजनात लावते कापसाच्या वाती, निरंजनात लावते कापसाच्या वाती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोरानी ओटी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. हळद असते पिवळी कुंकू असते लाल, हळद असते पिवळी कुंकू असते लाल, रावांची मिळाली साथ झाली जीवन खुशाल. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.